कुछ तो गडबड है.
गडबड आहे, आहे गडबड आहे.
तो गुन्हेगार इथंच लपल्यावानी वाटतोय, कारण इथूनच त्याचा आवाज येतोय.
हा बरोबर आहे.
इन्स्पेक्टर करण्या, तोड दो दरवाजा.
हा.
बरं बरं, चालतंय चालतंय. हो साहेब, कळवतो कळवतो. हो.
सरपंच काय हो, काय झालं?
अरे पोलीस स्टेशनवरून पवार साहेबांचा फोन होता.
होय, काय म्हणतात पवार साहेब?
हम्म. अरे ते म्हणत होते की बाबा लॉकअपमधून आहे ना एक अट्टल गुन्हेगार पळालाय आणि तो तुमच्या गावाच्या दिशेनेच आलाय. जर तुमच्या गावामध्ये आला दिसला तर कळवा आम्हाला पोलीस स्टेशनला.
हा, पण ते आपल्या गावात कशाला येईल सरपंच?
अरे आता ते म्हणले त्याच दिशेने पळालाय.
होय.
हां.
अरे पण सरपंच, जर आपल्या गावात जर कोणाला दिसला तर त्याला ओळखायचं कसं?
हां. अरे त्याच्या अंगावर ते असतं ना जेलमधले कपडे, कायद्याचे कपडे.
हा हा हा, बरोबर.
हां. हम्म.
सरपंच, पण त्यांचे कपडे बदलले हो.
अरे कपडे कसं काय बदलीन?
अहो, काय बराच आहे का?
कपडे बदलायचं म्हणलं कोणाच्या तरी घरातच जावं लागेल ना.
हा मग.
हा मग तेच म्हणतात साहेब, म्हणतात की बाबा कोणाच्या जर घरी बिरी गेला आला तर काय कळवा.
हा ते पण. आपण सरपंच, आपण काय करायचं?
आपण काय करायचं? गोळ्या करण्या, मी तुमच्यावर आहे ना एक जबाबदारी सोपितो.
हं.
काय?
आता साहेब काय म्हणले माहिती का, ही ना गुपित बातमी ठेवा, कोणाला सांगू नका.
हं.
म्हणजे सांगितलं ना की बा त्याला आहे ना कळेल की बा आपला शोध घेत्यात, त्याच्यामुळे ही बातमी गुपित ठेवायची.
हा हा
हं.
तुम्ही दोघं जण काय करा माहिती का, आपल्या गावामध्ये म्हणजे तुम्ही हेर असतात ना तसं हिंडा फिरा, जर तुम्हाला कोणाच्या घरात वगैरे दिसलं तर मला सांगा.
हा. अच्छा, म्हणजे
मग आम्हाला कुणाच्या घरावर संशय आला की आम्ही तुम्हाला सांगायचं.
हा म्हणजे तुम्हाला हा हा मग बघा ना, मग तुम्हाला तेच सांगतोय, आणि कोणाला सांगायचं नाही, बातमी
आम्ही आधी बघतो ना, पण आहे का नाही तिथं. हा.
नाही
हं.
गुपित ठेवायची.
सरपंच, अजिबात चिंता करू नका, तुमची मोहीम फत्ते झाली म्हणून समजा.
चालतंय, माझा भरवसा आहे तुमच्यावर.
हा बास करावं सरपंच, आतापर्यंत एवढे मोहीम फत्ते केल्यात आम्ही, मग हे पण करू.
हा चालतंय, लागा कामाला.
येऊ का?
हा.
हो या.
ए चल रे करणे.
चला. ACP बोलू सर.
असिस्टंट इन्स्पेक्टर करण्या, सरपंचानी जी गुपित जिम्मेदारी मोहीम आपल्यावर सोपवली ती फत्ते करायची.
Yes sir.
हा, कोणाच्या कानाच्या कोपऱ्याला खबर लागली नाही पाहिजे, कळलं ना?
Yes sir. हा सर.
कुछ तो गडबड है करण्या, कुछ तो गडबड है.
चलो सर.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा.
इन्स्पेक्टर करण्या, कुछ तो गडबड है.
बोला सर. गडबड आहे, आहे गडबड आहे.
तो गुन्हेगार इथंच लपल्यावानी वाटतोय, कारण इथूनच त्याचा आवाज येतोय.
हा बरोबर आहे.
इन्स्पेक्टर करण्या, तोड दो दरवाजा, तोड दे.
हा. दरवाजा तोड दो घ्या. रुको.
आयो, ए ए यार, काय आहे तुमचं? माणसाला नीट सुखाने बसून द्यायला गेलेत काय?
इन्स्पेक्टर करण्या, पकड त्याला.
आय पकड. ए यार, ए, आज तुमच्या तर काय रे?
ए ए बांड्या,
ओ सर, ते बंडे आहे आपल्या गावचा.
अरे पण बांड्या, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे?
काय झालं आता?
तू दुसऱ्याच्या संडासात काय करतो? हा?
माझं तुंबलंय.
अरे तुझं तुंबलंय तर मग ते काढून घे ना, साफ करून घे.
मग ते सरपंचाला सांगणार आहे ना मग मी.
मग केव्हा सांगायचा?
मग सांगतो ना मग. मग तुमचं काय डिस्टर्ब करायचं मध्ये मध्ये? तुमच्या संडास मध्ये का मी?
दुसऱ्याचं टॉयलेट वापरतो, तुला कळतं का नाही?
मग वापर म्हणून काय झालं? का त्यांची इस्टेट धन दौलत घेऊन झालो का मी सोबत?
ए ए बरं वापर वापर आणि ते गाणं गाणं म्हणतो.
हा
ए ल.
म्हणजे त्याच्याशिवाय येत नाही मला, म्हणावंच लागत आहे गाणं.
बरोबर, ठीक आहे, लय नको बोलू. चलू दे तुझं काम.
डिस्टर्ब करू नका आता. जा पळा, आवाज ऐकू येते कसले इकडे, पळा पळा.
आ जातो इन्स्पेक्टर करण्या, चल.
दिसला ग बाई दिसला.
बोर्ड तुटला एखादं मारायचं की असं बसून.
करण्या इन्स्पेक्टर, कुछ तो गडबड है,
हा हा गडबड आहे सर, गडबड आहे.
तोड दो दरवाजा.
दरवाजा तोडू घ्या.
ओय ढुश, कशाला दरवाजा तोडला त्यो?
अ ना ना, त्याला दरवाजा तरी आहे का? कस काय तोडू दरवाजा?
हा याला खरं गड्या. नाही काम चालू आहे.
काम चालू मग लवकर दरवाजा बसून घ्या ना.
अरे बाबा ती मिस्त्री आज नाही आले बाबा. बस
एक तर इथं आम्हाला दरवाजे तोडायला कमी पडू राहिलेत, लवकर दरवाजे बसून घ्या.
मी काय म्हणला?
काय नाही काय नाही, आम्ही आमच्या एक गुपित मोहिमेवर आहे. तुम्ही तुमचं चालू द्या काम.
आले हे तर येडी येडी दुसऱ्याला येड लावायचं दरवाजा तोडाय नाही काय.
चला इन्स्पेक्टर करण्या, तोड दो दरवाजा.
हा एसीपी गोळू सर, अहो हे तुमचं घर आहे.
कामात गद्दारी नाही, माझा असो नाही तर कोणाचं पण असो, कामात गद्दारी करणार नाही. तोडायचा म्हणजे तोडायचा.
थोडा जागा.
तोड दो दरवाजा.
ओके.
ए यार कोण आहे रे ते बाहेर? काय हो, काय केली?
दरवाजा तोडला.
अहो मोडला की तो दरवाजा, आता कसा लागायचा पुन्हा?
ए बायको, हे बघ, मोडला तर मोडू दे, पण कामात अजिबात गद्दारी करणार नाही मी. हा
कसले काम बिम काढले आता ते दरवाजा रिपेअर करायला 10,000 रुपये लागतील अख्खे.
हे बघ, 10,000 लागू दे नाही तर 20,000 लागू दे, पण गद्दारी कामात अजिबात करणार नाही. इमानदारीने काम करणार मी प्रत्येक. हा मी आता एक गुपित मोहिमेवर आहे, समजलं का?
कसली गुपित मोहीम आणि कसलं काय लावलंय हे?
हे बघ, ते तुला नाही समजणार. बरं, आपल्या घरी कोणी आलतं का?
आपल्या घरी नाही कोण नाही आलं.
नाही, कोण नाही आलं ना?
नाही.
बरं, जर समजा आपल्या घरी कोणी आलं, तुला असं जाताना जरी येताना कोणी दिसलं तर मला लगेच फोन करायचा काय?
हा हा बर चालते.
हा येऊ का करण्या इन्स्पेक्टर?
हा
चला.
तेवढं दरवाजाचं बघा आता.
इन्स्पेक्टर करण्या, हे सरपंचाच्या विरोधकाचं घर आहे, म्हणजे तो गुन्हेगार इथंच लपलेला असेल.
बोला सर. हा. हा, इथंच आपला सर.
इन्स्पेक्टर करण्या, तोड दो दरवाजा, तोड दो.
हा. दरवाजा तोडू घ्या. रुको, 2 मिनिट रुको. या.
अयो ए कान्य, अरे लाथा काय घालतो मला? अयो लय बेकार लागली का? काय करता इथं?
पिंटू शेठ, आम्ही एका गुप्त मोहिमेवर आहे.
कसली गुप्त मोहीम? लोकांचे दरवाजे तोडायचे, लोकांना लाथा घालायची गुप्त मोहीम आहे का तुमची?
अहो तेच ते गुप्त मोहीम आहे.
आणि कोणी सांगितलं तुम्हाला?
ती एक गुप्त मोहीम सरपंचाने आमच्यावर सोपवली.
सरपंचाने छापावली का?
हा.
हा, मला वाटलं सरपंच म्हणला असणार पिंटू शेटच्या घरी जावा आणि पिंटू शेटला लाथा घाला.
अहो, अयो,
हा, निघा बरं इथून, निघा इथून. सरपंचाला वा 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 सरपंच, इतकं गलिच्छ राजकारण कसाला वाटलं नव्हतं.
काय झालं?
हा, अहो इथं तुम्ही ट्रॅक्टर धुवत बसलाय, त्याचं नीट नाटक करत बसलाय, कार्यकर्त्यांना विरोधकाच्या घरी पाठवले हल्ला करायला, आणि इथं तुम्ही काय नाही झाले असं रिएक्ट करताय राव.
काय झालं?
हा, काय झालंय?
अहो काय झालंय? जरा शांत व्हा पिंटू शेठ. एवढं काय गरम होत आहे?
अहो तुमची ती दोन कार्यकर्ते गोळ्या करण्या माझ्या घरी आली, मला लाथा घातलं, माझा पाय तोडला असता त्यांनी, माझ्या घराचा दरवाजा तोडला असता. तुम्ही हे शिकवलंय त्यांना.
अहो तुमच्या दरवाजावर काय ते लाता घालत्यान, तुम्हाला काय लाता घालत्यान ते?
मग माझ्या घरी आली, मला लाथा घातला, माझा पाय तुटता तुटता राहिला असता. आणि कसली गुपित मोहीम सांगितली होती त्यांना तुम्ही? हा, माझ्या घरचे दरवाजा तोडायची गुपित मोहीम सांगितली काय?
अहो थांबा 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 पिंटू शेठ थांबा, निहारवा. गुपित मोहिमेचा विषय आहे ना.
मग
अहो त्याचं काय झालं माहिती आहे का, आपले ते पोलीस स्टेशनचे PI साहेब आहेत ना, पवार साहेब, त्यांचा आहे ना सकाळी फोन आलता.
त्यांचं काय? हो
ते काय म्हणले, लॉकअपमधून आहे ना एक अट्टल गुन्हेगार पळालाय आणि तो तुमच्या गावाच्या दिशेने आलाय.
हा, मग मी काय त्याला माझ्या घरात जेवाय ठेवलाय का माझ्या दिशेने आला तर?
अहो तुम्ही नाही ठेवला, पण ते काय म्हणले जरा सपोर्ट करा, जर दिसला कुठं काय झालं तर आम्हाला कळवा.
मग
आता मला सांगा, आता मी सरपंच या नात्याने किंवा तुम्ही आपल्या गावाचे प्रतिष्ठित आहे, जर आपल्याला जर कुठे जाय वेगळं काही वाटलं, त्यांनी जर आपल्या गावावर काय हल्ला बिल्ला केला, कुणाला काही मारलं बिरलं, तर मग आपलं काम आहे ना पोलीस स्टेशनला सपोर्ट करणं.
हा तसं तसं तुमचं म्हणणं बरोबर आहे, आपण अपराधाला पकडायला मदत केली पाहिजे, पण हे तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा ना ते कसे वागते ते.
अहो त्यांना मी काय म्हणलं माहिती आहे का, फक्त लक्ष ठेवा, त्यांना काय असं लाथा घालायला नाही लावलं कोणाला.
असं कुठं असतं का लोकांच्या घरी जायचं? बरं ठीक आहे, मी होतो म्हणून ठीक आहे, बाकी दुसऱ्या कोणाच्या घरी लाथा बिथा मारायचं काय वाटेल लोकाला?
बरं ठीक आहे, मी समजून सांगतो त्यांना.
तेवढं समजून सांगा त्यांना.
हा सांगतो, समजून सांगतो.
हा हा जाऊ का?
आणि न्यारवा. हा हा ठीक आहे.
कुछ तो गडबड है गोळ्या. गोळ्या तोड दो दरवाजा. या.
ए काय चाललंय, काय चाललंय का?
दरवाजा तोडतोय. ते तुम्ही गुपित मोहीम सोपवली नाही का आमच्यावर?
हा मी काय सांगितलं?
तुम्ही म्हणले आपल्या गावामध्ये एक अट्टल गुन्हेगार आलाय आणि ती गुपित मोहीम राबवायची जिम्मेदारी तुमच्यावर सोपवतोय.
अरे तुम्हाला काय सांगितलं, अट्टल गुन्हेगार आलाय तो फक्त कुठं दिसतोय का बघा, कुणाच्या घरात लपलाय का. तुम्ही काय केलं, तू करण्या कुछ तो गडबड आहे, करण्या तोड दो दरवाजा. आणि करण्याने काय केलं, घातलेला आता दरवाजा, दरवाजा मोडलं. आता त्या पवाराच्या घरी गेला, आता बाकीचे दुसरे दरवाजे होते लाकडाचे म्हणून ठीक आहे, पवाराच्या घराचा लोखंडाचा दरवाजा होता, त्याच्यावर लाद घातली, करण्याचं तंगड मोडलं ना.
करण्या कुठे आहे आता? हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, 60-70 हजार रुपये त्याचं बिल मी भरले. आता तू दरवाजे तोड आणि तू तंगड मोडून घे आणि तू दवाखान्यात ऍडमिट हो, म्हणजे तुझं बिल भरितो. एक काम करा तुम्ही ना, ही काय मोहीम भीम करू नका, काढते.
हा. नको का?
काय नका करू, आमचं आम्ही बघून घेतो, सोडा.
बरं चालेल, ठीक आहे. आम्हाला तर कुठं लय हौस आहे तेव्हा. तुम्ही जिम्मेदारी सोपवली होती म्हणून आम्ही करीत होतो.
अरे मी सोप्याच जिम्मेदारी सोपवली होती, पण तुम्ही काय केलं? याचा दरवाजा तोड, त्याचा दरवाजा तोड, याचं बोलणं खायला लावा मला, त्याचं बोलणं खायला लावा. तुम्ही काय करू नका, आमचं आम्ही बघून घेतो. मी साहेबांना सांगतो, साहेब त्यांचं ते बघून घेत्या. हा हा चालतंय, या.
चालेल, बघून घ्या तुम्ही. हा.
आता लोखंडाचा दरवाजा होता, टंगडच मोडलं असतं.